नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्य सरकारनं कृषी समृद्धी योजनेची घोषणा केल्याचं तुम्हाला आठवत असेल. आता याच योजनेच्या अंतर्गत पुढील 3 वर्षासाठी राज्य सरकारनं साधारण 5,500 कोटी रुपयांची तरतूद निश्चित केलेली आहे. या कृषी समृद्धी योजनेच्या अंतर्गत विविध घटकांसाठी शेतकऱ्यांना आता अनुदान देण्यात येणार आहे. यामध्ये कशा कशाचा समावेश आहे, तर शेतकऱ्यांना शेती पिकांसाठी जी काही फवारणी करायची असते किंवा इतर कामं करायची असते त्यासाठी ड्रोनसाठी अनुदान यातनं देण्यात येणार आहे. त्यासोबतच BBF यंत्रासाठी आणि शेततळे असतील, त्यासोबतच सुविधा केंद्र असतील जी शेतकरी उभारतील, या सगळ्यासाठी अनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे. आणि या संदर्भातला शासन निर्णय म्हणजेच कृषी समृद्धी योजनेच्या अंतर्गत जे घटक आहेत ते निश्चित करण्याचा शासन निर्णय आज म्हणजे 7 नोव्हेंबर रोजी राज्य सरकारनं प्रसिद्ध केला आहे. आता या शासन निर्णयात कोणत्या घटकासाठी किती अनुदान देण्यात येणार आहे, त्यासाठी एकूण तरतूद किती आहे, किती वर्षांसाठी ही योजना चालू राहणार आहे, त्यासोबतच या अनुदानाचं वितरण शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं करण्यात येणार आहे, या सगळ्याबद्दलची माहिती आपण आजच्या the Agrowon शोमध्ये सोप्या पद्धतीनं थोडक्यात समजून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर तुम्हाला आठवत असेल की राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी कृषी समृद्धी योजनेची घोषणा केलेली होती. या योजनेच्या अंतर्गत सुरुवातीला 5 वर्षांसाठी 25,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात येणार असल्याची चर्चा सुरू होती. तसं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सुद्धा सांगितलेलं होतं. परंतु नंतरच्या काळात ज्यावेळी शासन निर्णय प्रसिद्ध झाला या योजनेचा, त्यावेळी मात्र या योजनेच्या अंतर्गत फक्त 2025-26 साठीच 5,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. त्यावरून एक शंका किंवा एक प्रश्न असाही उपस्थित होऊ लागला की मग राज्य सरकार भांडवली गुंतवणुकीसाठी आणि पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी कृषी क्षेत्रात मोठ्या प्रमाणात जी काही गुंतवणूक करणार होतं 25,000 कोटी रुपयांची, त्याचं काय झालं? कारण की प्रत्यक्षात मात्र 5,000 कोटी रुपयांचीच गुंतवणूक करण्यात येणार असल्याचं त्यावेळेस बोललं गेलं. आता राज्य सरकारनं जो शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे यामध्ये 2025 ते 2028 या 3 वर्षांसाठी 5,668 कोटी रुपये हे खर्च करणार आहे आणि त्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. आता मूळ मुद्दा हा आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणावरती भांडवली गुंतवणूक कृषी क्षेत्रात ही पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी केली जाणार असं राज्य सरकारच्या वतीनं मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे सांगत होते. परंतु प्रत्यक्षात मात्र राज्य सरकारनं या कृषी समृद्धी योजनेसाठी जो काही निधी आहे तो देताना हात आखडता घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मग आता प्रश्न हा सुद्धा आहे की यामध्ये कोणत्या घटकासाठी किती अनुदान मिळणार आहे. जसं मी तुम्हाला सुरुवातीला म्हणालो की यामध्ये राज्य सरकारनं एकूण 4 घटकांचा समावेश केलेला आहे. ड्रोन आहे, त्यासोबतच शेततळे आहेत, BBF यंत्र आहे आणि सुविधा केंद्र जर शेतकऱ्यांना उभारायचं असेल तर त्यासाठी सुद्धा अनुदान या योजनेच्या अंतर्गत देण्यात येणार आहे. हे सगळं अनुदान शेतकऱ्यांना Mahadbt या पोर्टलच्या मार्फत देण्यात येणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना Mahadbt या पोर्टलवरती अर्ज करावा लागणार आहे. आता या योजनेबद्दल बोलताना एक गोष्ट आपण लक्षात घेऊयात की या योजनेच्या माध्यमातून कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक वाढवून पायाभूत सुविधा निर्माण करणं हा उद्देश तर आहेच, परंतु उत्पादन खर्च कमी करणं, उत्पादकता वाढवणं, पीक विविधीकरण, मूल्य साखळी बळकटीकरण, हवामान अनुकूल अशी शाश्वत शेती आणि त्या पद्धतीला प्रोत्साहन देणं हे सगळं या कृषी समृद्धी योजनेच्या अंतर्गत करण्यात येणार असल्याचं राज्य सरकारनं शासन निर्णयात स्पष्ट केलेलं आहे. मग या कृषी समृद्धी योजनेतनं BBF यंत्रासाठी किती अनुदान देण्यात येणार आहे? तर साधारण 5,000 कोटी रुपयांपैकी म्हणजे 5,668 कोटी रुपयांपैकी 175 कोटी रुपये हे BBF यंत्रासाठी वापरण्यात येणार आहेत. तर 14,000 वैयक्तिक शेततळ्यांसाठी 93 कोटी, तर शेतकरी सुविधा केंद्र उभारणीसाठी साधारण 5,000 कोटी रुपयांचा निधी हा तरतूद करण्यात आलेला आहे. तर मुख्यमंत्री शेतकरी ड्रोन योजना या नावानं एक योजना सुरू करण्यात येणार आहे आणि त्याच्या अंतर्गत 5,000 ड्रोनचं वाटप हे शेतकऱ्यांना, म्हणजेच जे शेतकरी कृषी पदवीधारक असतील त्यांच्यासाठी आणि त्यासोबतच इतर शेतकऱ्यांसाठी असं मिळून 5,000 ड्रोनचं वाटप हे अनुदान तत्वावरती करण्यात येणार आहे आणि त्यासाठी 400 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. आता लाभ कोणासाठी असणार आहे, म्हणजेच पात्र कोण असणार आहे या लाभासाठी, तर याचे काही पद्धती ह्या ठरवण्यात आलेल्या आहेत राज्य सरकारकडून. तर 2025-26 ते 2027-28 या 3 वर्षासाठी निधी उपलब्ध करून देण्यात येणार असून अर्जदार राज्यातील सातबारा धारक असावा, त्यासोबतच त्याच्याकडे ॲग्रीस्टॅक फार्मर नोंदणी क्रमांक असणं आवश्यक आहे. लाभार्थी शेतकऱ्यानं कृषी विभागाच्या महाडीबीटीवर ऑनलाईन अर्ज केल्यावर प्रथम येणाऱ्यास प्रथम लाभ या तत्वावरती लाभार्थी निवडला जाणार आहे. निवड झालेल्या लाभार्थ्यांना डीबीटीच्या माध्यमातून थेट बँक खात्यावरती अनुदान जमा करण्यात येणार आहे. यामध्ये शेतकरी असेल, शेतकरी गट असेल किंवा शेतकरी उत्पादक कंपनी असेल, या सगळ्यांना अर्ज करता येणार आहे आणि या योजनेच्या अंतर्गत लाभ घेता येणार आहे. तुमचा मूळ प्रश्न असेल की प्रत्येक यंत्रासाठी किंवा अवजारासाठी नेमकं अनुदान कसं मिळणार आहे, म्हणजे हे 4 घटक जे आहेत त्यासाठी अनुदान कसं मिळणार आहे, तर तेही सांगतो. तर BBF यंत्रासाठी राज्य सरकार साधारणतः 50% किंवा कमाल 70,000 रुपये एवढी रक्कम हे अनुदान तत्वावरती देणार आहे. ही यंत्राच्या किमतीच्या 50% किंवा 70,000 रुपये यापैकी एक अनुदान हे शेतकऱ्यांना मिळणार आहे. वैयक्तिक शेततळे बांधकामासाठी अनुदान किती आहे असाही तुमच्या मनात प्रश्न असेल तर त्यासाठी राज्य सरकार 100% अनुदानावरती शेततळं हे शेतकऱ्यांना उभारण्यासाठी मदत करणार आहे. यामध्ये शेततळ्याच्या आकारानुसार अनुदान हे 16,869 ते 67,000 रुपयांपर्यंत अनुदान हे देण्यात येणार आहे, असं सुद्धा शासन निर्णयात सांगण्यात आलंय. तर शेतकरी सुविधा केंद्रासाठी यामध्ये 2778 शेतकरी सुविधा केंद्र उभारण्यास राज्य सरकारनं मान्यता दिलेली आहे. यामध्ये कृषी अवजार असतील, मृदा परीक्षण असेल, जैविक खत उत्पादन असेल, शीतगृह असतील, प्रक्रिया सुविधा असतील, या प्रकारच्या सुविधा ह्या सुविधा केंद्रातनं उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. यासाठी प्रत्येक केंद्रासाठी सरासरी प्रकल्प खर्च 3 कोटी रुपये असून कमाल सरकारी अनुदान मर्यादा 1,80,000 रुपये ठेवण्यात आलेली आहे आणि या प्रकारे अनुदान हे शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. चौथा घटक आहे मुख्यमंत्री शेतकरी ड्रोन योजना. या योजनेच्या अंतर्गत ड्रोनसाठी जसं मी तुम्हाला सुरुवातीला म्हणालो की 5000 ड्रोन हे पुरवले जाणार आहेत आणि यामध्ये कृषी पदवीधारकांसाठी ड्रोन किमतीच्या 50% किंवा 5 लाख रुपये अनुदान हे देण्यात येणार आहे. इतर लाभार्थ्यांसाठी 40% किंवा 4 लाख रुपये अनुदान हे ड्रोन खरेदीसाठी Mahadbt portal वर ऑनलाईन अर्ज केल्यानंतर देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे कृषी समृद्धी योजनेच्या अंतर्गत या 4 घटकांचा समावेश करण्यात आलेला आहे आणि या 4 घटकांचा लाभ घेण्यासाठी, अनुदान तत्वावरती लाभ घेण्यासाठी Mahadbt portal वरती अर्ज करावा लागणार आहे आणि त्यानंतर शेतकरी या घटकांचा लाभ घेऊ शकतात. आता या 5668 कोटी रुपयांच्या कृषी समृद्धी योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतंय? 3 वर्षासाठी हा निधी पुरेसा आहे का? तुमची जी काही प्रतिक्रिया असेल ती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.